नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू, रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आदरणीय आनंदराज आंबेडकर यांची आंबेडकरी चळवळीतील शिष्टमंडळाने भेट घेऊन त्यांच्याशी व्यापक चर्चा केली, त्याबद्दलची ही बातमी आहे. ही आहे महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. आता बातमी सविस्तर. रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आदरणीय आनंदराज आंबेडकर यांची महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्यासोबत युती करून शिवशक्ती भीमशक्ती अर्थात राष्ट्रभक्ती ऐक्यावर शिक्कामोर्तब केले आहे. ही कार्यकर्त्यांसाठी मोठी संधी आहे. या अनुषंगाने महायुती पक्षाच्या घटक पक्षाचे नेते असलेले युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे पक्षप्रमुख भाई तानसेन ननावरे, ऐक्यवादी रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष दिलीपदादा जगताप, बाळासाहेबांची शिवसेना पक्षाचे राज्य समन्वयक रविभाऊ गरुड, रिपब्लिकन सेनेचे मुंबई अध्यक्ष प्रकाश खंडागळे, मनोज गायकवाड, आशिष गाडे, आनंद जाधव, श्याम वाडकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेलशी बोलताना युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे पक्षप्रमुख भाई तानसेन ननावरे म्हणाले, शिवशक्ती भीमशक्ती महायुतीच्या माध्यमातून सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वात मुंबई मनपाच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये रिपब्लिकन आंबेडकरवादी विचाराचे किमान 25 नगरसेवक निवडून आणण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला, असे भाई तानसेन ननावरे यांनी महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेलशी बोलताना सांगितले. हे आहे महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा.